दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच जणांचे गुरुचरित्र पारायण चालू आहे, तर त्या कारणाने बरेच जण कांदा लसूण मसाला खात नाही. तर येथे मी तुम्हाला पनीर भुर्जी बिना कांदा लसूण मसाल्याची बनवून दाखवत आहे. तर सगळ्यात आधी 2 चमचे तेल टाकले आणि त्यानंतर जिरे टाकलेले आहे. जिरे छान फुलले की त्यात आपण 3 ते 4 हिरव्या बारीक मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या टाकलेल्या आहेत. तर येथे एक टोमॅटोसुद्धा एकदम बारीक कट करून टाकलेला आहे, कांदा टाकलेला नाही, लसूण टाकलेला नाही. आणि टोमॅटोला छान तेल सुटले की त्यात आपण थोडे चवीनुसार नॉर्मल मीठ टाकले होते आणि हळद टाकलेले आहे. आणि त्यानंतर येथे पाव किलो पनीर आणलेले होते, ते मी पूर्णपणे किसून घेतलेले आहे आणि ते इथे टाकलेले आहे. तर 2 ते 3 मिनिटे आपल्याला पनीर परतून घ्यायचे आहे आणि चवीनुसार पुन्हा इथे मीठ टाकायचे आहे. आणि छानपैकी असे आपले हे पनीर येथे तयार झालेले आहे आणि वरून येथे कोथिंबीर टाकायची आहे. आणि येथे आपण आता महाराजांना नैवेद्य म्हणून पनीर आणि येथे मी पोळी बनवलेली आहे. तर एक धान्य म्हणून येथे मी पोळी खात आहे रोजची, तर येथे आजसुद्धा पोळीच बनवलेली आहे आणि येथे नैवेद्य तयार झालेला आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हीसुद्धा गुरुचरित्र पारायण करत आहात का, मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा.